मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, मागच्या दोन दिवसांपासून राज्यात विविध घटना घडत असून या घटनांमुळे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न देखील निर्माण झालेले आहेत, तसंच जनजीवन देखील मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाल्याचं आपण पाहतो आहोत. राज्यात गेल्या काही दिवसांमध्ये नेमक्या कोणत्या महत्त्वाच्या अशा घटना घडल्या आहेत त्यापैकी काही घटना आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, पाहणार आहोत. सुरुवात करूयात बीड इथल्या घटनेपासून. नऊ डिसेंबर रोजी बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोग इथले सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि खून झाल्यामुळे जिल्ह्यात आणि केज तालुक्यात मोठ्या प्रमाणात तणावाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. या घटनेचे मराठवाड्यामध्ये अनेक पडसाद पाहायला मिळाले. बीड जिल्ह्यातल्या कायदा सुव्यवस्थेवर देखील अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. नंतर या अपहरण आणि खून प्रकरणातले काही आरोपी पोलिसांकडून आता गजाआड करण्यात आले आहेत. मंडळी, यानंतरची दुसरी घटना देखील बीड जिल्ह्यातलीच आहे. संतोष देशमुख यांचं अपहरण आणि खून प्रकरण झाल्याच्या चोवीस तासाच्या आत परळी इथले व्यापारी अमोल डुबे यांचाही काही जणांनी अपहरण करत त्यांच्याकडून खंडणी वसूल केल्याचा प्रकार घडला आहे. सुमारे दोन कोटी रुपये खंडणी त्यांना मागण्यात आली होती. मात्र पुढे त्यांनी तीन लाख सत्याऐंशी हजार रुपये रोख आणि दहा तोळे सोनं देऊन आपली सुटका केली. या घटनेची सविस्तररित्या पोलिसांना त्यांनी माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी आता दुबे यांच्या अपहरणकर्त्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज आपण पाहूयात. याही घटनेचे बीडमध्ये मोठ्या प्रमाणात पडसाद आपल्याला पाहायला मिळाले. मंडळी, यानंतरची घटना देखील अपहरण आणि खुनाचीच आहे. पुणे जिल्ह्यात भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा satish wagh हे मॉर्निंग वॉकला गेले असताना त्यांचं अपहरण करण्यात आलं होतं. मात्र नंतर त्यांचा मृतदेह आढळून आल्यामुळे त्यांचाही खून झाल्याचं स्पष्ट झालं आहे.
पोलिसांनी या घटनेमध्ये तपास सुरू केला असून satish wagh यांच्या शेजाऱ्यांनीच वाघ यांची पाच लाख रुपये देऊन खून केल्याचं स्पष्ट झालं आहे. या प्रकरणात पोलिसांनी चार आरोपींना अटकही केली असून सुपारी देणाऱ्यालाही अटक करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं जात आहे. तसंच वैयक्तिक कारणामुळे वाघ यांचा खून झाला आहे असं पोलिसांनी स्पष्ट केलं. मात्र या अपहरण आणि खून प्रकरणानंतर पुणे शहराच्या कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले आहेत, लोक त्याबद्दल बोलतायत. यानंतरची आणखी एक महत्त्वाची घटना म्हणजे परभणी शहरामध्ये दहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या जवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली होती. त्यानंतर परभणीमध्ये मोठी तणावाची परिस्थिती आपण पाहिली. पोलिसांनी विटंबना करणाऱ्या व्यक्तीला अटक देखील केली आहे. या दुर्घटनेनंतर अकरा डिसेंबर रोजी परभणी बंदची हाक देण्यात आली होती. अनेक लोक परभणी शहरामध्ये एकत्र जमले होते. त्यांनी या घटनेचा निषेधही नोंदवला. मात्र जमावाने रस्त्यावर टायर जाळलं आणि निषेध नोंदवला. त्यामुळे आंदोलनाने हिंसक वळण घेऊ नये म्हणून पोलिसांनी आता परभणी शहरासह जिल्हाभरात जमावबंदी लागू करत इंटरनेट सेवांसह महत्त्वाच्या दूरसंचार सेवा बंद करण्यात आल्या आहेत. दरम्यान या घटनेचे पडसाद आता विविध स्तरावर दिसून येत आहेत. अनेक शहरांमध्ये देखील या घटनेचा निषेध नोंदवला जातोय. आंबेडकरी संघटनेचे अनेक कार्यकर्ते ठिकठिकाणी या घटनेचा निषेध करत आहेत. नुकताच वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनीही या घटनेचा निषेध नोंदवत हल्लेखोरांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी केली आहे. तसंच कायदा आणि सुव्यवस्था हाती घेऊ नका, शांतता राखा असं आवाहन आंबेडकरांनी समस्त जनतेला केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील या घटनेबद्दल निषेध व्यक्त करत हे कृत्य करणाऱ्या व्यक्तीवर ताबडतोब कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. दरम्यान परभणीचे खासदार sanjay jadhav यांनी देखील या घटनेचा निषेध नोंदवत कायदा सुव्यवस्थेसाठी पोलिसांनी वेळीच उपाययोजना करायला हव्या होत्या, कलम एकशे चौवेचाळीस लागू करायला हवं होतं, शहरात शांतता प्रस्थापित झाली असती असं म्हटलं आहे. आता आंबेडकरी जनतेनं शांततेसाठी प्रयत्न करावेत यासाठी आपण त्यांना विनंती करतो आहोत असं जाधव म्हणाले. मंडळी, दरम्यान या सगळ्या घटनेनंतर पोलीस प्रशासन आता चोख बंदोबस्तासहित रस्त्यावर उतरलं आहे. चौका चौकात पोलीस तैनात करण्यात आले आहेत. आंदोलकांना शांततेचं आवाहन या माध्यमातून करण्यात येत आहे. तर मंडळी, सद्यस्थितीला महाराष्ट्रात या घटनांमुळे अनेक ठिकाणी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रशासनाकडून या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर शांततेसाठी आवाहन करण्यात येत आहे. व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.